City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
उद्धारली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त भीम अनुयायींकडून अभिवादन. चोपड्यात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त तालुक्यातील हजारो भीमसैनिकांकडून डॉक्टर बाबासाहेब यांना अभिवादन करण्यासाठी सकाळी सहा वाजल्यापासून अभिवादन करण्यात येत होते. यावेळी माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती, आमदार चंद्रकांत सोनवणे, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष संदीप भैया पाटील, चोपडा नगर परिषदेचे मुख्याधिकारी Rahul Patil, Chopra people's bank chairman Chandrahasbhai Gujarati, त्याचबरोबर माजी चोपडा नगर परिषदेचे गटनेते जीवनभाऊ चौधरी, चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नरेंद्र पाटील, चोपडा नगर परिषदेतील सर्व अधिकारी कर्मचारी, भारतीय बौद्ध महासंघ चोपडा शहर पोलीस प्रशासन, शैक्षणिक संस्था यांच्यासह राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, समाज बांधवांकडून डॉक्टर बाबासाहेब यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले होते. यावेळी के के ग्रुप किरण सोनवणे या ग्रुपच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब यांच्या पुतळ्याला आकर्षक असे डेकोरेशन, आकर्षक रोषणाई यांच्यासह तेरा एप्रिलच्या रात्री डीजे लावून भीम जयंतीचा जल्लोष साजरा करण्यात आला. रात्री बारा वाजता एकशे चौतीस किलोंचा केक कापून फटाक्यांची आतिषबाजी करून डॉक्टर बाबासाहेब यांचा जय जयकार केला. यावेळी समाज ग्रुप, के के ग्रुप, किरण सोनवणे यांच्यासह हजारो भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जल्लोषात समारोप करण्यात आला व सायंकाळी मिरवणुकीदरम्यान मुस्लिम बांधवांकडून केळी वाटप करण्यात आली. शहरातील विविध मंडळाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आकर्षक डेकोरेशन करून भीम जयंती मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली व मिरवणूक रात्री बारापर्यंत भीम जयंती सामूहिक बुद्धवंदना करून समारोप करण्यात आला. यावेळी चोपडा पोलीस प्रशासनाकडून चोपडा पोलीस विभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप, चोपडा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांच्या मार्गदर्शनातून बंदोबस्त ठेवण्यात आला. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
थोडं बाजूला म्हणजे दादा दादा महेंद्र.
आंबेडकरांचा, विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या ना, या. तुम्ही आले नाही वरती? भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज एकशे पस्तीसावी जयंती आहे आणि आज त्यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी आलेलो आहोत. आपण खरं पाहिलं बघितलं तर बाबासाहेबांनी लढा, शिका आणि संघर्ष करा असा एक मंत्र दिलेला आहे आणि त्यांनी जी घटना लिहिली ती घटनेला जगात कुठं तोड नाही. आज बाबासाहेबांनी त्या त्यांच्या काळात त्यांना खूप संघर्ष करावा लागला आणि त्या संघर्षाच्या काळातून त्यांनी खूप मोठं या भारताला विविध गोष्टी दिलेल्या आहेत. फॉरेनला जाऊन ते शिकून आले आणि भारतीय घटना त्यांनी दिलीच, पण त्याच्यावर ते अर्थतज्ञ म्हणून सुद्धा त्यावेळेला होते. आज आपण बघितलं असेल, त्यांचे पूर्वीचे पुस्तक वाचलेत तर बाबासाहेबांचा या भारतामध्ये किती मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे याची आपल्याला कल्पना येते. तळागाळातला माणूस मुख्य प्रवाहात यावा यासाठी त्यांनी अथक प्रयत्न केले आणि म्हणून आज आपण बाबासाहेबांना स्मरण करण्यासाठी, त्यांना वंदन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आमच्या सर्वांतर्फे आम्ही त्यांना आज इथं आदरांजली वाहतो.
स्वप्नील भाऊ, इकडे बघा.